दरम्यान नाशिकमधल्या सेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय आम्ही जाणून घेतलंय, बघूया.
टाळी वाजणार का हा प्रश्न सध्या महाराष्ट्रात सगळ्यांना पडलाय. विशेषतः शिवसैनिक आणि मनसैनिक यांना याबद्दल काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता मनसेचे कट्टर कार्यकर्ते आहेत, जे खरं तर मनसेच्या स्थापनेपासून raj thackeray यांच्या सोबत आहेत. दीपक, मला सांग, राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावे याबद्दल काय मनसैनिकांची प्रतिक्रिया आहे?
दोन्ही पक्ष मराठी माणसांसाठी त्यांनी आजपर्यंत जे केलेलं आहे, विशेषतः मनसेने रेल्वे भरती म्हणा किंवा MPSC UPSC मध्ये मराठी टक्का वाढवण्यासाठी जर आज या राष्ट्रीय पक्ष म्हटले तर भाजपा आणि काँग्रेस व इतर पक्ष यांचं जर वर्चस्व या महाराष्ट्रात न होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना हे दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे असं मला वाटतं.
बीजेपी ज्या पद्धतीने शिवसेनेची जी शिवसेना दादागिरी मुजुरी करते, ज्या दिवशी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील दुसऱ्याच दिवशी मुजुरी बंद होईल, दुसऱ्याच दिवशी सगळे यांचे उलटे पालटे धंदे बंद होतील.
100% एकत्र यावं, कारण की भारतीय जनता पार्टीचं आज जे धोरण दिसतंय की ते प्रादेशिक पक्ष संपवण्याच्या मागे लागलेले आहे. तर दोघंही प्रादेशिक पक्ष आणि मुळात ज्यांचा जन्म हा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाला आहे त्या दोघांनी एकत्र यावं आणि शिवसेनेला देखील याचा फायदा होईल, कारण की राजसाहेबांनी जे नाशिकमध्ये विकास कामं केलेले आहे त्याचा मुंबईच्या इलेक्शन असो किंवा अन्य 10 महानगरपालिका असो त्याच्या ब्रँडिंगसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनावर राजसाहेबांचा देखील वापर करण्यात येईल. त्यामुळे शिवसेनेने आणि राजसाहेबांनी याचा जाणीवपूर्वक विचार करावा. आमच्या राजसाहेब म्हणजे जे मराठी माणूस म्हणून आणि राजसैनिक म्हणून आमची एक वैयक्तिक इच्छा आहे की राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र यावे.